नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव निलेश विलास शिंदे, राहणार चिंचोली, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. आपण अ, मागील पाच वर्षापासून कलिंगड, खरबूज किंवा तरकारीमध्ये आपलं चांगलं काम आहे. आपण म्हणजे दरवर्षी प्रोडक्ट वापरतो ब- बऱ्याच कंपन्याचे, पण आपण स्पेशल ह्या वर्षी साहेब तांबारे साहेब म्हणले बेस्ट रिझल्ट आहेत, वापरून बघा एका प्लॉटला. आता माझे तुम्ही बघू शकताय चार पाच प्लॉट आहेत, त्यापैकी मी एका प्लॉटला ॲडव्हान्स Nexa Kit-Cat वापरलं होतं. तर सेटिंग तुम्ही बघू शकताय, सगळ्या प्लॉटपेक्षा तुम्हाला सेटिंग या प्लॉटला सेटिंग सगळ्यात जास्त सेटिंग पडलेली आहे आणि एक लेवलनं सेटिंग आहे आणि एकसारखी आणि सगळ्या माझ्या चार ते पाच प्लॉटमध्ये सगळ्यात जास्त याच प्लॉटला सेटिंग पडलेली आहे. तर मी आवर्जून शेतकऱ्यांना सांगेन की तुम्ही ॲडव्हान्स Nexa कंपनीचं kit-Kat हे सेटिंगसाठी वापरू शकता किंवा रिझल्ट एकदम बेटर आहेत आणि एकदम चांगले रिझल्ट आहेत. धन्यवाद.